अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सामाजिक कार्यातील हिराबाई व मंडाबाई या रागिणींचा झाला सन्मान, ग्रामस्थांच्या वतीनं यथोचित कौतुक. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील सर्वसामान्य घरातील अशिक्षित महिलांनी सामाजिक भान जपत गोरगरीब, वयस्क व निराधार महिलांना जमेल तशी मदत करत शासनाच्या संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजनांसह शिधापत्रिका मिळवून देण्यासाठी अमोल सहकार्य केले आहे. तसेच कोविड काळामध्ये सुद्धा जनजागृती केल्याबद्दल लोकशाहीर annabhausathe पुरस्कार यांना दिला गेला, तर राजमाता जिजाऊ पुरस्कार मंडाबाई तरटे यांना देऊन गौरवण्यात आले. श्रीगोंदा येथे ग्रामस्थांच्या वतीनं या दोनही रणरागिणींचा यथोचित गौरव करून सन्मान करण्यात आला. यावेळी सौ गांजुरे यांनी अध्यक्षपदाची सूचना मांडली, तर सौ आळेकर यांनी सर्वांच्या वतीनं अनुमोदन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रनंदन ताडे यांनी केले, तर आभार संतोष बनकर यांनी मानले. आपल्याला मिळालेल्या पुरस्काराबद्दल लहानांसह अनेकांनी आपल्या भाषणातून या दोनही महिलांचे कौतुक केले. खेडेगावात राहूनही आपले कामे करत गरजू निराधार महिलांना शासनाच्या योजना मिळण्यासाठी मदत केली. यास्तव हा पुरस्कार मिळाल्याच्या आनंदानं या महिला सांगत आहेत.
माझं नाव हिराबाई दत्त गोरखे. लोकशाहीर annabhausathe यांचा पुरस्कार भेटला. तर ते करोनात आम्ही काम केलं. पुन्हा अहिल्याबाई होळकरांचा पण सरकारी पुरस्कार भेटला मला. आणि काम भरपूर माझं म्हणजे मदत करणं लोकांना थोडक्यात, की जिथं ज्यांना कुणी नसेल तिथं हिराबाई जाणार, त्यांना विचारपूस करणार किंवा ज्यांना मूलबाळ नाही त्यांच्यासाठी पण आपण भोजनाची व्यवस्था केली होती. त्यांना 2 टाईमचं जेवण करीत होते. आणि कोरोना काळामध्ये लोकांना मदत करायचे, त्यांना फळबाग वाटून आणि काठी घेऊन 3 महिने गावात फिरले की एक दोन माणसं एकत्र येऊ नाही दिली. आणि 7 ती संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी गावात फिरत होते मुलांसाठी की कोरोना कुणाला होऊ नाही, जगावर संकट आलंय, ही टाळण्यासाठी आम्ही सकर उभा राहिलो होतो. मी खूप प्रयत्न केला, माझी मुलं बाळं सगळे मला साथ देतात, माझा मालक माझ्या संग असतात. ह्या पुढं मी असेच कार्य सामाजिक कार्य करणार आणि जी मला अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुरस्कार जी भेटला, ही समाजासाठी मी त्याचा उपयोग करीन आणि सगळ्यांना घेऊन आणि माझ्या माता बहिणींना पण त्यांचाच पुरस्कार आहे असं मी समजते.
मंदाबाई सूर्यभान तरटे, राहणार रुईखेल, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मला जिजाऊ माताचा लिमगाव वाघोला या ठिकाणी मला जिजाऊ माताचा पुरस्कार मिळाला. मी ज्येष्ठ नागरिकचे समाजाचे का असं म्हणजे 2.5-3 वर्षापासून ही काम करते. आणि त्यातून मग ही वरूनच आलं मला ही पुरस्काराचं, महिलांचं, ज्येष्ठ नागरिकचं, त्यात आम्हाला महिन्याचं करायचं, सर्वांना बाळाचं करायचं, संजय गांधीचे असे सांगायचं त्यांना व्यवस्थित, असं करा तसं करा. हा म्हाताऱ्या माणसांचं त्यांच्यासाठी मी काम करीत राहिले. मला ह्या पुरस्कार मिळाला, सर्वांचं मी आभार मानते. ह्यानंतर मी असंच काम समजा गरिबांचं असं करीन.
सामाजिक कार्यकर्ते व शाहू फुले आंबेडकर विचारांचे पाईक असलेले ॲडव्होकेट संभाजी बुर्डे यांनी दक्ष टाइम्सशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमच्या ह्या समाजकार्याच्या प्रबोधनामधून, विचारधारेमधून पारगाव येथील सौ हिराबाई दत्तात्रय गोरखे या महिला अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत होत्या आणि त्यांचं ते सामाजिक कार्य पाहून किंवा कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. म्हणजे अगदी जीवावर उदार होऊन त्यांनी काम केलं. गावोगावी महिलांना मदत करणं, सरकारी कार्यालयामध्ये त्यांना मदत मिळवून देणं वगैरे वगैरे, जी जी कामं सरकारची आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्याची कामं आहेत, ती कामं आमच्या हिराबाईंनी केली. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारनं अण्णाभाऊ साठे शासनमान्य पुरस्कार हिराबाईंना देऊन त्यांचा गौरव केला, म्हणून त्यांचाही सन्मान गावोगाव या तालुक्यामध्ये झाला. आज या ठिकाणी सन्मान व्हावा अशी अपेक्षा होती, परंतु दरम्यान काळामध्ये हिराबाईंना परत त्यांना एक मैत्रीण भेटली. इथले बबनराव आळेकर जे आहेत त्यांची बहीण रुईखेलला दिलेली, तिचं नाव आहे श्रीमती मंदाबाई सूर्यभान तरटे. आणि त्या दोघींची कुठं ओळख झाली आणि ह्या मंदाबाई सुद्धा सामाजिक कार्यात गुंतून घेतलं त्यांनी. गुंतून घेतल्यानंतर त्यांना मागच्या काही दिवसामध्ये नगर तालुक्यामध्ये निमगाव वाघा या ठिकाणी राज्यस्तरीय जिजामाता पुरस्कार त्या ठिकाणी देऊन त्यांचाही गौरव करण्यात आला. एक अडाणी महिला डोंगरामध्ये समजा काम करते आणि तिला सुद्धा ह्या महापुरुषांच्या कार्याबद्दल आकर्षण निर्माण होऊन ती समाज प्रबोधनाचं काम आणि महिलांना अंधश्रद्धेमधून दूर करण्याचं काम या दोन महिला करू लागल्या. एक नऊवारी साडीमध्ये अगदी सावित्रीसारखी दिसायला ही महिला आहे, दुसरी महिला ही सावित्रीची लेक म्हणून या ठिकाणी काम करते आणि या दोघींचा सन्मान इथं आळेकर कुटुंबाने हे नियोजन केलं आणि नियोजन करून या दोन महिलांचा इथं उपस्थित महिलांच्या माध्यमातून सन्मान करण्यात आला. आणि असा छोटासा कार्यक्रम, परंतु इतर महिलांना काय याच्यातून प्रेरणा घेता येईल अशा पद्धतीचा उपक्रम आज या ठिकाणी झाला. धन्यवाद.
नेहमीच आपल्याला साधे दिसणारे परंतु वेळेला मोठे भासणारे अतुलनीय कार्य केल्यानं श्रीगोंदा तालुक्यात हिराबाई व मंडाबाई यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.